नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 30 जानेवारी वार शुक्रवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला कांदा लाल आवक 10,000, किमान दर 250, कमाल दर 1311, सर्वसाधारण दर 975 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे कांदा लाल आवक 30,000, किमान दर 300, कमाल दर 1356, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. चांदवड कांदा लाल आवक 19,100, किमान दर 500, कमाल दर 1426, सर्वसाधारण दर 1120 रुपये क्विंटल. मनमाड कांदा लाल आवक 5300, किमान दर 300, कमाल दर 1252, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. देवळा कांदा लाल आवक 9800, किमान दर 210, कमाल दर 1350, सर्वसाधारण दर 1175 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक 31,000, किमान दर 300, कमाल दर 1556, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. धन्यवाद.